सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्रदालन म्हणजेच महांकाली कलेक्शन. आणि महांकाली कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे दसरा दिवाळी महोत्सव. यामध्ये तुम्ही जिंकू शकता रोज एक वॉशिंग मशीन. प्रत्येक एक हजार रुपयांच्या खरेदीवर मिळणार आहे तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन आणि तीन हजार रुपयांच्या खरेदीवर मिळवा आकर्षक अशी भेटवस्तू. ही ऑफर दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. तुम्हाला इथे मिळणार आहे भरपूर व्हरायटी आणि भरपूर डिस्काउंट. तेव्हा ही दिवाळी सेलिब्रेशन करा फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन सोबतच.
aarevadi ग्रामपंचायतमध्ये चाकू घेऊन फिरणाऱ्या एकावर गुन्हा दाखल. aarevadi तालुका kavathemahankal येथील ग्रामपंचायत कार्यालयात चाकू बाळगून फिरणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून या प्रकरणी सुधीर अप्पा कोळेकर व एकतीस राहणार aarevadi तालुका kavathemahankal याच्यावर गुन्हा दाखल करून त्याच्याकडून धारदार चाकू जप्त करण्यात आला आहे. aarevadi येथील ग्रामपंचायत कार्यालयात काल बुधवारी दिनांक एकोणतीस रोजी दुपारी अडीच ते तीन वाजण्याच्या सुमारास सुधीर अप्पा कोळेकर हा धारदार चाकू घेऊन फिरत असल्याची माहिती kavathemahankal पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी सुधीर कोळेकर याला चाकूसह ताब्यात घेतले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.